नमस्कार मी श्वेता पवार सीटीटीव्ही लाईव्ह च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अकलूज शाखेचे अध्यक्ष धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी शंभराव्या नाट्यसंमेलनाच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली सोलापूरमध्ये शंभराव्हे अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलन होणार आहे या नाट्यसंमेलनाची जय्यत जय तयारी सुरू आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने सोलापूरला नाट्य नाट्यसंमेलन करण्याचा मान दिला आहे हा सोलापूर येथील नाट्य परिषदेच्या सर्व शाखांनी आज तागायत केलेल्या गौरव आहे सोलापूरचे नाट्य कला क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे सोलापूरची नाट्य चळवळ गतिमान होण्यासाठी सोलापूरच्या रंगकर्मींनी मनापासून प्रयत्न केले आहेत असे गौरवोद्गार त्यांनी काढले नाट्यसंमेलनास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी या प्रसंगी दिले शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलनाला पहिल्यांदा मी अकलोज नाट्य परिषद शाखेच्या वतींना शुभेच्छा देतो सोलापूर जिल्हावासीय व शहरवासियांना एक मोठी परवानी या माध्यमातून मिळत आहे या कालावधीमध्ये स्पर्धा त्याच पद्धतीनं व्यावसायिक नाटक तसेच प्रायोगिक नाटकांची परवानी जिल्हावासियांना उपलब्ध होणार आहे आणि बऱ्याच वर्षाने असा एक मोठा उपक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये पार पडतो आहे तर सर्व नाट्य रसिकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा तसेच बालनाट्य स्पर्धेसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि त्याच पद्धतीनं शुभेच्छाही देतो सगळ्यांना की हा महोत्सव एक चांगल्या पद्धतीनं आणि उत्साहाच्या पद्धतीनं साजरा व्हावा तसेच सैराट फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री आरची उर्फ रिंकू राजगुरू नाट्य दिंडीत सहभागी होण्यासाठी कळविणार असल्याचे त्यांनी सांगितले सुरुवातीला नाट्यसंमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजयदादा साळुंके यांनी नाट्यसंमेलनाविषयी सविस्तर माहिती सांगितली यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांना सल्लागार नियुक्तीचे पत्र देण्यात आले याप्रसंगी नाट्यसंमेलनाचे कोषाध्यक्ष दिलीप कोरके कार्यालय प्रमुख जयप्रकाश कुलकर्णी समन्वयक कृष्णा हिरेमठ समन्वयक डॉक्टर रणजित गायकवाड कार्यवाह प्रशांत शिंगे निवास व्यवस्था प्रमुख अनुजा मोडक कार्यवाह किरण लोंढे दिनेश जाधव विठ्ठल मोरे आदी उपस्थित होते